मित्रांनो निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचा सरजे आलेला आहे बघा आणि सुंदर पण दाखल झालाय मैदानामध्ये सरजी काय म्हणताय आज दोन्ही घरचा साज आणलाय पारीच्या मैदानामध्ये घरचा साज आणलाय दोन्ही बैल बर दोन्ही बैल मात्र वेगवेगळ्या घरचा साज त्या दिवशी पळवला आज वेगळ्या वेगळा पायऱ्या काय बर पुढे पुढच्या आज कसं काय नियोजन सुंदरचं सरज सुंदरचं शाहीर बरं आहे आणि सरजाचं वाटेला सरजा बरं बरं असं काय आलं की नवीन खरेदी केली दोन खरेदी आहेत बर पहिली नानाने केली होती दणका आणि आता नवीन आणलेला आहे चांगला आहे तो पण खोंड गबर नाव येतात गब्बर नाव गब्बर म्हणजे एकदम दणदणीत नाव ठेवलं बर सात सात महिन्याचा आहे पुढच्या सीजनला आपल्याला हातच पाहिजे म्हणून आपण आता तयारी करतोय दोन तीन खोंड आहेत मथुर आहे गब्बर आहे आणि सर्व विठ्ठल नानका घेतलेला ते खोंड आहे एवढं म्हणजे करंट एवढा आहे त्याच्या व्हिडीओ मध्ये बघितलं मी नक्कीच खोंड पुढल्या सीझनला आदत मध्ये धुमाप घालतील नक्कीच चांगल्या पद्धतीचे खोंड लोक कशी पळतात काय आणि तुम्ही म्हणालेलं की मागच्या मुलाखतीत की आदत एक पाहिजे हे एखादं म्हणजे दुसं आहे आपल्याकडे आता सुंदर दुसरा झाला दुसऱ्याची मैदान होत आहे ते एकत्र दुसरं चालतंय मात्र आदत तर पाहिजेच कारण पुढे भविष्यात जर वाटचाल करायचं असेल तर कुठं ना कुठं वारसदार माग तयार करावे लागतात त्याच्यासाठी ही चाललेली प्रक्रिया कुठून घेतला गब्बरला वगैरे कसे काय गब्बर आपला वडले गावातून मित्र बंटी किती रुपये बरं बरं कोणत्या मैदानात बघितलेलं त्याला आधी अजून झुपलाच नाही झुपलाच नाही का झुपलाच नाही दोन्ही नंदी अजून आपल्या झुपले नाही दानका सुद्धा यसन पण घातलेलं आहे बरं बरं मग असा डायरेक्ट विश्वास म्हणजे नानांची पारख म्हणजे आम्हाला टीका करतात की तुम्ही डायरेक्ट पळणारी बैल विकत घेताय आहे सरगा पण पळणारा घातला सुंदर पण पळणारा घातला मात्र आता आम्हाला आमच्या घरच्या धावण्याची बैल तयार करून लोकांना दाखवायची आहेत की आम्ही पण बैल तयार करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने पुन्हा नमरात पळवू शकतो त्याच्यासाठी खरेदी करतोय दोन तीन खरेदी खर केल्यात आता तीन आहेत मथुर आहे गब्बर आहे दणका फुकू भविष्यात म्हणजे खास करून त्यासाठी घेतलाय तुम्ही की पहिल्यापासून तुम्हाला घडवायचे शंभर टिकेत आम्हाला पण कारण आम्ही जी बैल घेतली ती पाळणारच घेतली दोन्ही बैल आणि दोन्ही पाळतात सुंदर तेवढं एवढं नाव नव्हतं एकच मैदान राहिला होता पण त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं त्यानं आमच्या धावण्याची लाज राखली सर्व तर सगळ्यांना काय पळत होता आणि अजून सुद्धा त्याच वेगानं तुफान पण पळतोय आज असं काय आलं की मथुर राजासोबत पाहणारे गर्निगिच्या सोबतच पाळणार होता मात्र आपण शाहीर आनंदा पैलवांना शब्द दिला होता त्याच्यामुळे सुंदरन मथुरचीच गाडी पाळणार होती मग त्याच्यानंतर ठरवलं की बाबा पाळा कारण ती पण आपली घरचीच गाडी एक प्रकारे मुंबई ती तिन्ही बैल एकाच व्यक्तीच्या नावावर बरं म्हणजे तुमचं ते करार झाले राहुलबाईर पण घरचाच बैल आहे बर आज असं काय आलं राहुलबाई ये पण येणार आहेत का मैदानावर फिक्स नाहीये यांचं येणं बर कारण थोडस इलेक्शन तिकडे चालू आहे त्या भागात बर थोडस त्यांच्याकडे ती कामं असल्यामुळं त्यातून जर वेळ मिळाला तर येतील पण पण अजून फिक्स नाहीये त्याबद्दल आपण सांगू बेल झाल्यानंतर काय कॉन्टॅक्ट वगैरे झालाय म्हणजे खुश झाले असतील बा चांगल्या पद्धतीनं काल तर बऱ्याच वेळा अर्धा पाऊन तास चर्चा चालू नक्कीच चांगल्या पद्धतीनं बोलूनच झाले मला तर म्हटलं जमलं तर येईल फिक्स नाही तूर बरेच दिवस आजारी होता जरा आणि त्यानंतर गुलाल घेतला डायरेक्ट त्यावर काय संभाषण झालं थोडस आजारी होता विकनेस आला होता त्याला आणि विकनेस आल्यामुळे तो थोडा मैदानापासून दूर होता पण राहुल राहुलबाईंचा काय संवाद झाला तुमचं म्हणजे झाल्या जिंकल्यानंतर शरीर त्यांचा जीव आहे आणि ज्या दिवशी मग तोर गुलाबात राहिला त्याच दिवशी राहुलबाईंना पण भेट मिळाली जे प्रकारे महादेवाच्या नंदीचा आशीर्वादच आहे त्यांच्यावर आणि नक्कीच तो त्यांच्यासाठी एक सुखद अनुभव होता आणि नक्कीच मथुर अजून मुंबईत पाळायला जाणार आहे एकोणतीस तारखेनंतर मुंबईत दिसेल मत तुम्ही म्हटलं आशीर्वाद असते नंदीचा आशीर्वाद असते तुम्हाला पण पर्सनली की आता तुम्ही आता सर्जाला भेटायला म्हटलं तर तुम्ही जातच असेल एक दोन दिवसानंतर आपण कारण ते आपल्या घरचेच बैल घर असं स्ट्रेस रिलीफ वगैरे होतो का असं म्हणजे मैदानात येतात ना तेव्हा तुमच्या मागे किती अडीअडचणी सुद्धा दुःख असू द्या ते काहीच आठवत नाही तुम्हाला तुम्ही फक्त मैदानात लक्ष केंद्रित करता त्याच्यामुळे ताण तणाव घालवण्याचं एक चांगलं ठिकाण म्हटलं तरी चालेल मैदान कारण मैदानात आपण विसरून सर त्या दिवशी तुमचा मैदानातला व्हिडिओ खूप व्हायरल झाला मोहिल शेड आणि तुम्ही म्हणजे एकदम चांगला झालेला व्हिडिओ तो मोहिल मित्र ते माझा आणि आहेच आणि चांगल्या मैत्रीचं आता आम्ही जपत असतो मैदानात आल्यानंतर मैदानात मैत्री नाही मात्र मैदानाच्या बाहेर आम्ही चांगले मित्र आहे व्यक्तीशी आमचा कोणाशी विरोध नाही व्यक्ती म्हणून आम्ही एक चांगल्या पद्धतीचं जीवन जगत असतो आणि इथून पुढं पण जगत राहू कारण व्यक्तिगत आमचा वाद काय होण्याचा संबंधच नाही तो माझा मित्र आहे मी त्याचा मित्र आहे सगळ्याची इच्छा आणि कधी पूर्ण करणार तुम्ही बकासून सारजे कधी पळवणार आता बकासून सारजेची इच्छा बघू कधी पूर्ण होईल पण मला वाटत नाही ते लवकर होईल सध्या बघू बाका सर सर आज माझा विचार आहे नंद्याच्या विरोधात तर गाडी झुपायची नाही आहे कारण प त्याच्यासोबत एक आदत फोंड आहे म्हणून झुपायची नाही पण अजून बघू काय होते फोंड घेऊन पळतोय आज त्याचासुद्धा मान राखला पाहिजे पण तसं काय नाही अजून खेळात खेळ आहे आल्याला सांगितलं आहे आज एक जणांना की ब गाडी झुपून दाखवा आज सुद्धा बाय बघू चॅलेंज स्वीकारू बघू काय होते अजून थोड्या वेळेला कळेल चालते शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच ही गाडी आज बुलत काही